इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, लागली समाधी ज्ञानेशाची हो इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ज्ञानेश्वर माऊली आणि विठू माऊली वारकरी संप्रदायाच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय. आपल्याला सर्वांना ज्ञातच आहे की संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या फक्त 21व्या वर्षी संजीवन समाधी आळंदी येथे घेतली आणि त्यामध्ये कोणते असे संकल्प होते की जे पूर्ण झाले होते आणि कोणते अपूर्ण होते. पूर्ण झालेला संकल्प म्हणजे श्री ज्ञानेश्वरीचे लेखन. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर त्यामध्ये कुंडलिनी जागृतीविषयीचा जो अध्याय लिहिला होता त्याबद्दल त्यांनी त्यांचे गुरुबंधू म्हणजे त्यांचे मोठे बंधू तथा गुरु असलेले संत निवृत्तीनाथ यांच्यापुढे एक अर्ज मांडला होता, अर्जव केलं होतं की मी कुंडलिनी जागृतीच्या अनुभवाबद्दल तर लिहिलं आहे, तर मग ही अनुभूती मी माझ्या शिष्यांना करू शकतो का? तर त्यावेळेला संत निवृत्तीनाथांनी सांगितलं होतं की त्यासाठीचा अधिकृत काळ आत्ता आलेला नाही आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेल्या कुंडलिनी जागृतीचा अनुभव देण्यासाठी त्यावेळी काळ उपयुक्त नसल्यामुळे संत ज्ञानेश्वरांना वाटले की आता आपल्या ह्या जीवनाचा जो काही उद्देश आहे तो पूर्ण झाला आहे आणि म्हणून 21व्या वर्षीच त्यांनी संजीवन समाधी ग्रहण केली. ह्या संकल्पाने ग्रहण केली आळंदी येथे की ज्या वेळेला उपयुक्त काळ येईल की जेव्हा कुंडलिनी जागृती ही संपूर्ण सामूहिकतेमध्ये करता येईल, तो 800 वर्षाच्या नंतरच्या काळामध्ये ते पुन्हा येतील आणि आपला जो संकल्प आहे तो पूर्ण करतील. आणि आज बरोबर तोच काळ चालू आहे जो 800 वर्षानंतर आलेला आहे आणि श्री शिवकृपानंद स्वामीजी यांच्या रूपामध्ये आज ज्ञानेश्वर माऊली पुन्हा प्रकट झालेले आहेत आणि आळंदी से आळंदी तक ह्या नावाने 3 जानेवारी 2025 रोजी श्री शिवकृपानंद स्वामीजींनी आपला जो संदेश लिहिलेला आहे त्यामध्ये 10, 11 आणि 12 एप्रिल रोजी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी यांचेद्वारे हिमालयीन समर्पण ध्यानयोग शिबिर आयोजित करण्याचं त्यांनी घोषित केलेलं आहे. या पत्रामध्ये स्वामीजी म्हणतात की संत ज्ञानेश्वरांनी आत्मअनुभूती, आत्मधर्म आणि विश्वधर्म याबद्दल जे लिहिलेलं आहे ते सर्व जी वसुधैव कुटुंबकमची जी भावना आहे, जी संत ज्ञानेश्वरांनी त्या काळी मांडली होती, ती कशी शक्य आहे, या सर्व गोष्टींची प्रचिती ह्या शिबिरामध्ये 10 ते 12 एप्रिल 2025च्या संध्याकाळी 5 ते 8 या वेळामध्ये आपल्या सर्वांना ह्या प्रश्नांची उत्तरं आळंदी येथे मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा एक मोठा कालखंड आहे आणि एक मोठं चक्र आहे जे सुरू झालेलं होतं 800 वर्षांपूर्वी आळंदीपासून आणि संत ज्ञानेश्वरांनी पुन्हा आळंदीला येऊन श्री शिवकृपानंद स्वामीजींच्या माध्यमातून त्यांची जी वचनं दिलेली होती त्यांनी त्यावेळेच्या त्यांच्या साधकांना, त्यांनी पुन्हा पुन्हा त्यांच्या साधकांनी सुद्धा 800 वर्षापासून जन्म घेतली आपल्या ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेल्या वचनाची पूर्तता करून घेण्यासाठी आणि ते सर्व भक्तगण आळंदी येथे पुन्हा एकत्र होणार आहेत 10, 11 आणि 12 एप्रिल रोजी. तर आपण सर्वजणसुद्धा ह्या दिव्य अनुभूतीचा प्रसाद घेण्यासाठी नक्की या. सर्व वारकरी बंधू जे आळंदीला आणि आळंदीपासून पंढरपूरला संत ज्ञानेश्वर माऊली यांना आठवत जात असतात आणि प्रत्येक जण या वारीमध्ये अनुभव घेत असतो की विठू माऊली आणि ज्ञानोबा माऊली सतत त्यांच्यासोबत आहेत आणि प्रत्येक वारकऱ्याचं एकच स्वप्न असतं की त्यांना आत्मजागृती प्राप्त व्हावी, मोक्ष मिळावा आणि आळंदी येथे हाच मोक्ष मेळावा आयोजित होत आहे आणि जिथे हजारो लोक चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव होणार आहेत. म्हणजे एक सोबत सगळ्या आत्म्यांना मोक्षप्राप्ती, त्याचबरोबर कुंडलिनी जागृतीची अनुभूती जी ज्ञानेश्वर माऊलींनी वचन दिलेले होते ते वचन पूर्ण करण्यासाठी स्वयं ज्ञानेश्वर माऊली तिथे प्रकट होणार आहेत. त्यामुळे ही जी मांदियाळी आहे, हे जे मंगलमय प्रसंग आहे, ह्याला नक्कीच आपण सर्वजण उपस्थित राहू.
आणि आपल्या माऊलीची अनुभूती आपण ह्या शिबिरामध्ये घेणार आहोत. आता श्री शिवकृपानंद स्वामीजी हे कोण आहेत याबद्दल थोडी माहिती घेऊया. श्री शिवकृपानंद स्वामीजी 1994 साली समाजामध्ये हिमालयातून आलेले आहेत आणि ते सर्व गुरूंचे माध्यमाच्या रूपामध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या रूपातून अनेक भक्तांना अनेक गुरूंचे दर्शन झालेले आहेत. श्री शिवकृपानंद स्वामीजी यांची मधुचैतन्य नावाची जी पत्रिका 2008मध्ये प्रकाशित झाली होती, ह्या पत्रिकेमध्ये जो लेख लिहिला गेलेला आहे जिवंत समाधी, हा जो लेख आहे यामध्ये आपल्याला दिसून येतं की स्वामीजी संत ज्ञानेश्वरांचे माध्यम आहेत. त्यांनी स्वतःच्या मूर्तीमध्ये जेव्हा प्राणप्रतिष्ठा केली, 2008 साली ही दुसरी मूर्ती होती की जी मूर्ती UKला रवाना झाली. त्या मूर्तीला पाठवत असताना त्यामध्ये जे प्राण प्रतिष्ठित झालेले होते, तर ती मूर्ती पाठवत असतानाचा अनुभव लिहिलेला गेलेला आहे स्वामीजींकडून. त्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की त्यावेळेला त्यांची मूर्ती ज्या मध्ये पॅक केली होती त्या बॉक्सच्या वरती ज्या पट्ट्या लावल्या जात होत्या त्यावेळेला त्यांना तीच आठवण आली की जेव्हा 800 वर्षापूर्वी त्यांनी आळंदी येथे समाधी घेतली होती त्यावेळेला त्यांच्या समाधीवर देखील असाच एक मोठा दगड ठेवण्यात आलेला होता आणि त्याच्यात त्यांना बंद केलं गेलेलं होतं. मित्रांनो, हे आशीर्वचन वाचल्यानंतर स्पष्टपणे जाणवतं की संत ज्ञानेश्वरच श्री शिवकृपानंद स्वामीजींच्या रूपामध्ये प्रकट झालेले आहेत. आणि 2020 साली मधुचैतन्याच्या ह्याच अंकामध्ये, अशा पद्धतीचं हे अंक आहे मे आणि जून 2020, यामध्ये बालयोगी संत ज्ञानेश्वरांबद्दल जे लिहिलं गेलेलं आहे तर ह्यात एक घटना आपल्याला दिसून येते की ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांचे जे गुरु निवृत्तीनाथ होते त्यांना विचारलेलं होतं की मी आता ज्ञानेश्वरी तर लिहिली आहे, परंतु कुंडलिनी जागृतीची अनुभूती देण्याचा हा उपयुक्त कालखंड नाही, त्यामुळे आता माझ्या जीवनाचा देखील मला आत्ता जो काही उद्देश आहे तो पूर्ण झालेला दिसतोय. म्हणून त्यांनी संजीवन समाधी घेतली 1296मध्ये आणि त्यावेळेला त्यांच्या समाधीवरती देखील अशाच पद्धतीने एक मोठी शिला ठेवून त्या समाधीला बंद करण्यात आलेलं होतं. हा उल्लेख आपल्याला इथं दिसून येतो. तर ह्या दोन घटनांचा आपल्याला संदर्भ लक्षात येतोय की आळंदी से आळंदी तक ह्या शिबिरामध्ये श्री शिवकृपानंद स्वामीजी हे संत ज्ञानेश्वरांचे माध्यम बनून जो आळंदीला संकल्प घेऊन संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली होती तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आळंदीमध्ये 10 ते 12 एप्रिल 2025मध्ये स्वयं ज्ञानेश्वर माऊलींचे माध्यम बनून श्री शिवकृपानंद स्वामीजी येत आहेत आणि स्वामीजींच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वरांचे भक्तमंडळ यांना आत्मजागृती, मोक्षप्राप्तीची अनुभूती ह्या शिबिरामध्ये प्राप्त होणार आहे. तर आळंदीपासून सुरू झालेले हे एक चक्र आहे की जे आळंदीमध्ये आता 800 वर्षानंतर पूर्ण होत आहे. तर आपण सर्वजण येताय ना ह्या अशा दिव्य अनुभूतीला ग्रहण करण्यासाठी 10 ते 12 एप्रिल 2025 रोजी.